स्त्री, तिच्या आयुष्यातील नातेसंबंध आणि तिचे भावबंध. लेखक अभिजीत साळुंखे. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. स्त्रीचं संपूर्ण आयुष्य सासर माहेराशी बांधलेलं असतं. त्यात मग तिची सगळी नाती, आई, वडील, भाऊ, बहीण, भावजय, नणंद याशिवाय शेतशिवार, गुरंढोरं, घरदार या सगळ्यांचा समावेश होतो. जुन्या काळात जात्यावर दळताना कष्ट जाणवू नयेत म्हणून जात्याच्या घरघरीच्या पार्श्वसंगीतावर ओव्यांचा जन्म झाला. ओवी हा प्रकार वर्षानुवर्षे मौखिक राहिला. गावाशिवात नात्यातल्या वयस्कर महिला अगदी सहज ओव्या म्हणतात. कोणी शिकवलं असं म्हटलं तर त्या सहज माझ्या आई, मावशी, आजी, आत्यानं शिकवलं असं सांगतात. परंतु विसाव्या शतकात आपल्याला ओव्या लोकसाहित्यात लिखित स्वरूपात मिळायला लागल्या. यासाठी साने गुरुजी, बहिणाबाई, डॉक्टर सरोजिनी बाबर, शांताबाई शेळके, अगदी डॉक्टर तारा भवाळकर, इंदिरा संत यांचा उल्लेख करावा लागेल. राखी पौर्णिमा, भाऊबीज या भाऊ बहिणीच्या सात्विक नात्यांच्या प्रेमबंधाची आठवण करून देणाऱ्या सणांना प्रत्येक बहिणीला वाटतं भाऊ हा असावाच. बहिणीला भाऊ एक तरी असावा, बहिणीला भाऊ एक तरी असावा, चोळीचा एक खण एका रातीचा इसावा. पहा, एवढीच अपेक्षा आहे तिची भाऊकडून. किंवा भाऊ तुझा घोडा आसमानीचा तारा, भाऊ तुझा घोडा आसमानीचा तारा, भयणीच्या गावी जाता लागना ऊन वारा. एक बहीण सांगते, शंभर माझं गोत एक नाही कामाचं, शंभर माझं गोत एक नाही कामाचं, भाऊ का राजसाचं मला भूषण रामाचं. तर दुसरी म्हणते, भाऊची वाट पाहते मी कालच्या धरून, भाऊची वाट पाहते मी कालच्या धरून, सरला दिवस बाई गेल्या सावल्या विरून. अशा प्रकारे भावाविषयीचं प्रेम या ओव्यांमधून व्यक्त होतं. बहिणीला सख्खा भाऊ जरी नसला तरी जीवापाड प्रेम करणारा चुलत भाऊ तिला सख्ख्या भावापेक्षा प्रिय असतो बरं का. चुलत भावाला माझ्या नगा म्हणू सावंगाळ, चुलत भावाला माझ्या नगा म्हणू सावंगाळ, इच्चार करा जरा एका राशीचं जोंधळ.
ज्या बहिणीला भाऊच नाही पण तिनं जर गुरुभाऊ मानला असेल तर त्याच्याविषयीच्या भावना व्यक्त करताना ती म्हणते, सख्या भावापरीस गुरुभावाला माया मोठी, सख्या भावापरीस गुरुभावाला माया मोठी, लाडक्या बहिणीसाठी चोळी घेऊन येतो भेटी. तर दुसरी बहीण म्हणते, सख्या भावापरीस गुरुभाऊ ग आगळा, सख्या भावापरीस गुरुभाऊ ग आगळा, पाची परकाराची ताट नको जेवूस वेगळा. वाट पाहूनही जर भाऊ आला नाही तर ती नाराज होते आणि म्हणते, बीजच्या सणाला बंधू माझा ग आला नाही, बीजच्या सणाला बंधू माझा ग आला नाही, सांगावा आला बाई जोड ठुशीचा झाला नाही. अशा प्रकारे बहीण भावाचं आदरातिथ्य करते. भाऊ येणार आहे हे कळल्यावर तिला काय करू आणि काय नको हेच कळेनासं होतं. बीजच्या दिशी दारी झुंबराची ग आरास, बीजच्या दिशी दारी झुंबराची ग आरास, नाही कुणाची आगत मला बंधूजी परास. दुसरी बहीण म्हणतीये, भाऊ बीजला बाई पाट रांगोळीची शोभा, भाऊ बीजला बाई पाट रांगोळीची शोभा, बंधूजी पावना देव्हाऱ्या मोर उभा. अजून एक बहीण पहा काय सांगते, चांदीच्या कंदिलाला सये सोन्याची गवात, चांदीच्या कंदिलाला सये सोन्याची गवात, बंधूला झाली रात कोण्या गावाच्या मळ्यात. अजून एकीचे मनोरथ पहा, बीजच्या दिवशी दारी सजवीन मोर, बीजच्या दिवशी दारी सजवीन मोर, लाडके माझे बंधू ववाळीण ग भास्कर. अजून एक सांगतीये, बसाया बस कर आल्या गेल्याला टाकी पोत, बसाया बस कर आल्या गेल्याला टाकी पोत, हवशा बंधवाला पाट मोहरच्या ढेल जत. अशीच अजून एक ओवी, बसाया बस कर पाट टाकी ते बारा तेरा, बसाया बस कर पाट टाकी ते बारा तेरा, हवशा माझा बंधू धणी चौरंगाचा न्यारा. पण सध्या जागतिकीकरणाच्या लाटेत कौटुंबिक कौटुंबिक नातेसंबंधात बदल झाले आहेत. नात्यातला ओलावा कमी होऊन रुक्षता यायला लागली आहे. आता रक्षाबंधन, भाऊबीज वेबकॅमवर साजरे होऊ लागले आहेत. महिला सबलीकरणात वडिलोपार्जित मालमत्तेत बहीण अर्धा वाटा मागू लागली, ही अतिशय स्तुत्य बाब आहे.
पूर्वीची बहीण सांगायची, संपत्ती संपत्ती अशी कुणा राजियाला, संपत्ती संपत्ती अशी कुणा राजियाला, नेण त्या बंधुजीला दोन्ही वैभव राजसाला. असं म्हणणारी स्त्री आज म्हणायला लागलीये, दिवाळी सणादिशी मी का ववाळू गाई घाटा, दिवाळी सणादिशी मी का ववाळू गाई घाटा, बंधुजीच्या हिश्श्यात निम्मा ग माझा वाटा. हा बहीण भावाच्या नात्यातला बदल सध्या सगळीकडेच दिसतोय. असंच नणंद भावजईचं नातंसुद्धा थोडंसं आढी निर्माण करणारच. ह्या ओव्यामधून असंच दिसून येतं पहा. बहीण म्हणतीये, बहीण भावंड जशी बोलती पोपट, बहीण भावंड जशी बोलती पोपट, आली परकी नार तिनं केला की येळकोट. अजून एक बहीण सांगते, आम्ही बहीण भावंड एकमेकाच्या पाठीची, आम्ही बहीण भावंड एकमेकाच्या पाठीची, नका तोडू वहिनीबाई अंजीर एका देठाईची. हे जसं भावजईविषयी बोललं जातं तसंच भावजईच्या मनातही नणंदेविषयी आढी असतेच. एक भावजई म्हणतीये, नणंद अक्काबाई जसं चिंचेचं आकड, नणंद अक्काबाई जसं चिंचेचं आकड, किती बी करा सेवा नित बोलणं वाकड. एका रुसलेल्या धाकल्या नणंदेची समजूत घालताना भावजई सहज बोलून जाते, नणंद अक्काबाई नका रुसू माहेराला, नणंद अक्काबाई नका रुसू माहेराला, भाच्याच्या लग्नात मुंगी पैठणी आहेराला. पण कितीही झालं तरी माहेरवाशिणीच्या येण्या जाण्याशिवाय माहेराला माहेराचा आकारच येत नाही. कैक नात्यांमध्ये बांधलेलं स्त्रीमन आपल्यावरून दुसऱ्याची परीक्षा करतं अन घरधन्याला आपसुकच बोलतं, आपल्या जाणता तशा परक्याच्या जाणा, आपल्या जाणता तशा परक्याच्या जाणा, सांगते कारभारी नणंदा माहेराला आणा. आपलं लोकसाहित्य भाऊ, बहीण, भावजय अशा कितीतरी नात्यावरील अर्थपूर्ण ओव्यांनी समृद्ध आणि संपन्न आहे. त्यामुळे हे जपलं पाहिजे. आणि ह्या थोड्या बहुत कुरबुरी जरी असल्या, थोडेफार बदल जरी झाले असले तरी भावनांचा ओलावा नात्यांमुळेच टिकून असतो. मग तो स्त्रीच्या जीवनातील असो किंवा पुरुषाच्या. त्यामुळेच आजच्या आधुनिकीकरणाच्या रेट्यामध्येही नाती, कुटुंब यांचं महत्त्व अबाधित आहे.
ते मन मोकळं करण्याचं, भावना व्यक्त करण्याचं हक्काचं स्थान असतं. गरज पडेल तिथं आपोआपच समुपदेशन करत असतं. घरातली छोटी मुलं या नातलगांना पाहूनच तर कितीतरी गोष्टी शिकत असतात. त्यामुळे वैचारिक, मानसिक आरोग्यासाठी आणि सुजाण समाजनिर्मितीसाठी ही कुटुंबातील आणि कुटुंबाबाहेरची नाती जपणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. या गोष्टीचं आपण सर्वांनीच भान राखूया. धन्यवाद.